Bigg Boss मराठीच्या घरामध्ये सदस्यांना भेटायला आले खास पाहुणे. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून त्यानुसार उद्या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये abhijeet bichukale आणि rakhi sawant घरातील सदस्यांना भेटण्यासाठी येणार आहेत. तर नेमकं काय करणार ते घरात येऊन आणि कशा प्रकारे ते घरामध्ये धमाल करणार हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार घरातील सर्व सदस्य फ्रीजमध्ये घरामध्ये बसलेले असतात आणि तेवढ्यात abhijeet bichukale घरामध्ये एंट्री मारतात आणि त्यांना बघून घरातील सर्व सदस्य एकदम शॉक होऊन जातात आणि त्यांच्यानंतर rakhi sawant ही घरामध्ये एंट्री करते आणि तिला बघून सर्व सदस्य प्रचंड खुश झालेले पाहायला मिळाले आहेत. राखी घरात येऊन निक्कीची मिमिक्री करत बिग बॉस हा काय प्रकार आहे असं म्हणत abhijeet sawant याच्या मांडीवरती जाऊन बसते आणि ते पाहून घरातील सर्व सदस्य हसायला लागतात. त्यानंतर abhijeet bichukale अंकितावरती प्रचंड रागावलेले पाहायला मिळाले, कारण अंकिताने सूरजला नॉमिनेशन टास्कमध्ये नॉमिनेट केलं होतं. तेव्हा abhijeet bichukale असं म्हणाले की जर तू त्याला भाऊ मानतेस तर तू त्याच्या चेहऱ्यावर लाल रंग लावायलाच पाहिजे नव्हता. आणि ते असं म्हणाले की मला एवढा राग येतोय की मी घरामध्ये तोडफोड करेल असं म्हणत ते प्रचंड ॲग्रेशनमध्ये किचनमध्ये जाताना पाहायला मिळाले. तर मित्रांनो, एकंदरीतच राखी आणि abhijeet sawant घरामध्ये प्रचंड धमाल आणणार असल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. तर या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.